हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एक चटपटीत असे कटलेट बनवणार आहोत. तर हे पोह्यांपासून आपण कटलेट बनवलेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला खूप यम्मी टेस्टी लागतात. तर आमच्या घरामध्ये हे कटलेट सर्वांनाच खूप आवडतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर पोहे स्वच्छ करून घ्यायचे आणि मग नंतर एका बाउलमध्ये हे पोहे घेऊन दोनदा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर हलक्या हाताने हे पोहे आपण धुवून घेऊयात आणि याच्यामधलं पाणी काढून टाकूयात. तर अगदी थोडंसं एक ते दोन चमचा पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे शिल्लक, जेणेकरून हे पोहे व्यवस्थित भिजले जातील. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पाच मिनिट हे पोहे भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मी पाच बटाटे शिजवून घेतलेले आहेत. त्यासोबतच हिरवा वाटाणा म्हणजे मटार तो सुद्धा शिजवून घेतला आहे आणि काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी मीडियम आकाराचा कांदा घेतला बारीक चिरून, एक शिमला मिर्च, दोन गाजर आणि कोथिंबीर. तर या सर्व भाज्या आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. सर्वात अगोदर आपण बटाटे हाताने मॅश करून घेऊयात. किसणीने किसायचे नाही, जेव्हा कटलेट बनवतात त्यावेळेस मग तो बटाटा खूप चिवट चिकट होतो, त्यामुळे हातानेच असा मॅश करून घ्यायचा. म्हणजे खायलासुद्धा खूप टेस्टी कटलेट लागतात बटाट्याचे छोटे छोटे बाईट तोंडामध्ये आल्यावरती. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया, शिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या भाज्या ॲड करायच्या असतील तरीसुद्धा तुम्ही टाकू शकता. मुलांना बाहेरचं काहीतरी आणून देण्यापेक्षा घरातच आपण हेल्दी काहीतरी करून दिलं तर मुले आवडीने खातात आणि वेगळं काहीतरी दिसलं तर त्यांना खूपच आवडतं. तर इथे आपण काय मसाले घेतले ते पाहूयात. तर मोठा एक चमचा मेथी चिली फ्लेक्स घेतले, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा ओरगॅनो, पाव चमचा लाल मिर्च पावडर, आमचूर पावडर, काळी मिरी पूड हे सर्व पाव चमचा घेतले. हळद पण पाव चमचा घेतली आहे आणि एक छोटा चमचा धना पावडर घेतली आहे. आता यामधले कोणते मसाले तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, जे काही तुमच्याकडे मसाले आहेत ते सर्व तुम्ही मसाले याच्यामध्ये पाव पाव चमचा टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण हे सर्व बाजूला ठेवून घेऊयात. तर पोहे पाहूयात. तर पोहे चांगले भिजलेले आहेत. बाकीची तयारी करेपर्यंत तर हे पहा, आता आपण पोहे चांगले हे चुरून घेऊयात. तर पोहे चांगले भिजले की व्यवस्थित हे चुरता येतात, याचा छान एक गोळा होतो. तर तुमचं मिश्रण खूपच पोह्यांचं कोरडं असेल तर याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी टाका. जास्त पाणी टाकायचं नाही, आपल्याला याची कटलेट बनवायचे आहे, ते व्यवस्थित बनले पाहिजेत. तर जर कोरडं वाटलं तरच इथे पाणी एक ते दोन चमचे टाकून घ्या. पोहे जर भिजले नसतील तर. आपले हे पोहे व्यवस्थित भिजलेले आहेत, मी चांगले हे कुस्करून घेतलेले आहेत. आता आपण हे पोहे सर्व बटाट्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात आणि हे हाताने चांगलं दाबून दाबून एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर लहान मुलांची घरातल्या घरामध्ये बड्डे पार्टी असेल किंवा कोणाच्या घरामध्ये बड्डे ॲनिव्हर्सरी काही असेल तर असं तुम्ही छोटीशी पार्टी म्हणून त्यामध्ये सुद्धा असे हे कटलेट ठेवू शकतात. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर छान बटाट्यामध्ये पोहे भाज्या सर्व मिक्स झालेले आहेत. अजिबात त्याच्यामध्ये कळून येत नाही की आपण याच्यामध्ये पोहे टाकलेले आहेत. ते व्यवस्थित हे आता मिक्स करून घेतले. तर आता या कटलेटला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे या कटलेटला चांगली एक थिकनेस येते, बाइंडिंग येते, त्यामुळे आपण इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले. किंवा तुम्ही पोहे असतात ना, आपण जे आता पोहे वापरले ते मिक्सरवरती बारीक करून वापरले तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा खूप कुरकुरीत असे कटलेट बनतात. तर व्यवस्थित आपण कॉर्नफ्लॉवर या बटाट्यामध्ये मिक्स करून घेतले. तर आपण याच्यामध्ये पोहे वापरलेत असं अजिबात समजतसुद्धा नाही आहे. एवढं व्यवस्थित हे मिश्रण आपलं बटाट्याचं तयार झालेलं आहे. तर चांगलं एकजीव होईपर्यंत हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर हे पहा, कटलेटसाठी परफेक्ट असं आपलं इथे बटाट्याचं मिश्रण तयार आहे. तर आता मी हात धुवून घेते आणि हाताला आता थोडंसं आपण तेल लावून घेऊयात. आणि लिंबापेक्षा थोडासा मोठा याचा गोळा घ्यायचा आहे आणि असं गोल करून याची आता आपण एक टिक्की बनवून घेणार आहोत, म्हणजेच कटलेट बनवून घेणार आहोत. आणि दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून याला चपटा आकार देऊन घ्यायचा आणि ज्या चिरा गेलेल्या असतात त्यासुद्धा थोड्या थोड्या दाबून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण पहिले इथे कटलेट बनवून घेतले. तर मी तुम्हाला आणखीन एक बनवून दाखवते. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मिश्रणाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि याला थोडा आकार गोल देऊन घ्यायचा आहे असा. आणि नंतर दोन्ही हाताच्या मध्ये हे मिश्रण थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे याला चपटा आकार द्यायचा आणि ज्या चिरा गेलेल्या आहेत त्या व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. हे पहा, अशा पद्धतीने हे कटलेट आपण बनवून घेतले. तुम्ही याचे सिलेंडर शेपमध्ये रोलसुद्धा बनवू शकतात. तर बाकीचे सुद्धा सेम मी असेच कटलेट बनवून घेतलेत. आता आपण याला शॅलो फ्राय करून घेऊयात.
तर पॅनवरती दोन पळी तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं आहे की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती आता आपण हे कटलेट फ्राय करून घेऊयात. तर पॅनवरती तेलामध्ये जेवढे हे कटलेट बसतील तेवढे मी ठेवून घेतलेत आणि मीडियम गॅसवरती चांगला सोनेरी रंग येईपर्यंत हे कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर एक साईड चांगली इथे फ्राय झालेले आहे. आता आपण पलटी करून घेऊयात आणि दुसरीसुद्धा साईड व्यवस्थित फ्राय करूयात. तर तुम्ही पाहू शकतात किती छान याला सोनेरी रंग आलेला आहे. तर कटलेट पॅनमध्ये ठेवलं ठेवलं लगेच उचलायचे नाहीत, व्यवस्थित त्याचं कोटिंग होऊ द्यायचं, ते सेट होऊ द्यायचे आणि नंतरच त्याला पलटी करून घ्यायचे. एक साईड चांगली भाजल्यानंतर तर आता दुसरी साईडसुद्धा दोन तीन मिनिट चांगले आपण कमी गॅसवरती फ्राय करून घेतली आहे. तर दोन्ही साईडने खूप छान याला रंग आलेला आहे, हे पहा. तर सर्व कटलेट आपण आता पॅनमधून काढून घेऊयात. तर खूप मस्त याला दोन्ही साईडने सोनेरी रंग आलेला आहे. बघता क्षणी खावेसे वाटणारे हे कटलेट सर्वांनाच खूप आवडतील, नक्की करून पहा. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण इथे कटलेट काढून घेतलेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सेम आपण असेच फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले हे कटलेट तयार होतात. फक्त भाज्या कापायला जेवढा आपल्याला वेळ लागतो भाजी बनवताना, बस तेवढाच वेळ लागतो आणि नंतरची तयारी पटकन होते आणि झटपट हे कटलेट तयार होतात. आठवड्यातून एकदा मुलांना तुम्ही हा पदार्थ टिफिनला नक्कीच देऊ शकतात. बनवायला खूप सोपं आहे, तुम्ही तर पाहिलंच आहे. आजची आपली पोहा कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच भन्नाट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत. आपण भेटूया अशाच भन्नाट पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.